अनंत टी देई रिफ्रेश हमी. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या कोकण विभाग महिला प्रमुख अर्चना घारे परब यांनी गणेशोत्सवाच्या खास शुभेच्छा दिल्या. पाहूया.
नमस्कार, आपणा सर्वांना गणेशोत्सवाच्या खूप शुभेच्छा. आपणा सर्वांना चांगलं आरोग्य, सुख, समाधान लाभू दे असं गणराय चरणी प्रार्थना करते. आपल्या साथीने तळकोकणातील विविध समस्या सोडवण्याचा संकल्प करून त्या सोडवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करत आहे. आपली साथ आणि गणरायाचा आशीर्वाद असाच कायम राहू देत अशी गणरायाचरणी प्रार्थना करते. पुन्हा एकदा तुम्हाला गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.